तमाशातले गाणे म्हणणं, ते हिसकेबाज झटकेबाज बोलणं, ते तसलं तमाशातले गाणे म्हण, पिक्चरातले गाणे म्हण, त्याच्यामुळे लोकांना वाटलं होतं निभार लागला गाड्यांना, पण काहीतरी आतून षडयंत्र शिजलंय असं वाटतंय. आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की मी गेला असताल तर मी गद्दारच आहे, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं असं मला वाटतंय. आपलाच माणूस आपलीच मान तोडील, आपलाच माणूस हातात हात दिलेला हात कोपऱ्यापासून छाटून टाकेल असं मराठ्यांना वाटत नाही. आणि तसं जर झालं असेल तर हे मराठ्यांचा झालेला विश्वासघात मराठे कधीच विसरणारही नाहीत. शेवटी तुम्हाला तुमचं राजकारण चालवायचं दिसतंय, आरोपी सोडून द्यायचे दिसतात, तुम्हाला पुढचे मरण दिसायला लागलेत, तुम्ही भ्यायला लागलात कोणाला तरी. पण हे मनोज जरांगे जवळ जिवंत आहे ना, तवर एकाच्या बी बापात दम नाही जागीरदाराच्या अवलाद इतकी मराठ्यांच्या मॅटर दबवीन म्हणून नाही. पठ्ठ्या इथं बसलेला आहे, कोणाला दबून बी देत नाही मॅटर, आणि दाबून सुद्धा देत नाही. तुम्ही किती तुरम खास आहोत, गल्ल्या गल्ल्यात फिरायचं बंद करतील मराठे ज्या दिवशी आमचा संयम सुटल त्या दिवशी. पण धसांना एवढा विश्वासघात करायला नकोच होता, कारण लहान विषय नाहीये. या राज्याला काळीमा फासणारं मॅटर झालेलं आहे, क्रूर हत्या झालेली, इतकं सांकळलेलं रक्त, इतके दिलेले फटके या राज्याने कधीच बघितले नाही. एक आदर्श तुमच्याच पक्षाचा सरपंच असणारा संतोष भैया, इतकी क्रूर हत्या झालेली, हिला न्याय देताला असं वाटत होतं. इतक्या लवकर तुमच्याकडून दगेची अपेक्षा नव्हती. भेटायला जायला काय ते आयुष्य ते काय कोमात गेलाय, एवढं काय होतं लगी? आणि तो कोण लागून गेला एवढा? अरे आपल्या लेकरांचे मुर्दे पाडायला लागला. तुमची मायादया केली का यांनी? तुम्हीच सांगता ना का मायादया करता? करा तुमचं राजकारण करा. मला ताई विश्वासच बसा ना भाऊ, ते धस गेले असते का नाही, मवाळ झालाय का खवाळ झालाय का, काही आमिष मिळालंय का, काय झालंय का, देशमुखांचा खून पाचवायचा आहे की काय, मला काय माहित नाही याच्यातलं. पण सरकारपेक्षा मराठ्यांचा जर नाद केला आणि मराठे जर एकदा बिथारले तर सरकार काहीच करू शकणार नाही. इतके उघड उघड धोके माझ्या उघड्यावर पडलेल्या गोरगरीब मराठ्यांना नका देऊ. सरळ माणूस आहेत आम्ही, सरळ भावनेने आम्ही तुम्हाला साथ दिली, सरळ भावनेनं आम्ही तुमच्यावर विश्वास टाकला. वाटून देऊ नका आम्हाला की इतक्या लवकर तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपशेला. हा, त्या तुम्ही हे चाली जर करायला लागलात तर ह्या समाजानं बघायचं कोणाकडं? धसांकडून ही अपेक्षा असण्याचं काहीच कारण नाही. आणि उभं राज्य आज धसांकडं वेगळ्या नजरेनं बघत होतं, वेगळ्या नजरेनं की हे काय म्हणते त्याला, काहीतरी आयकॉन का काय म्हणतात ना, हा आयडॉन का आयकॉन काय कोण मानायला लागले होते. हा हो आदर्श आयकॉन आयडॉन काहीतरी मानायला लागले होते. ते बोलणं ते हिसकेबाज बोलणं ते तसलं, ते तमाशातले गाणे म्हणणं, ते हिसकेबाज झटकेबाज बोलणं ते तसलं, तमाशातले गाणे म्हण, पिक्चरातले गाणे म्हण, त्याच्यामुळे लोकांना वाटलं होतं निभार लागला गाड्यांना. पण काहीतरी आतून षडयंत्र शिजलंय असं वाटतंय आज की बोलणाऱ्यांना दाबवा, हे करा ते करा, आम्ही आहेत तुझ्या मागं, बहुतेक असं काही सांगितलं असेल. मग यांची झाली दिसती धावपळ सुरू. आता मला विश्वास बसाना, बोलावं काय हे कळाना. पण एवढंच सांगेन मी शेवटी की हे राज्याचं दुर्दैव आहे मराठ्यांचं. हे धक्कादायक बातमी आली आज, धक्कादायक बातमी आहे असं जर असेल तर. पण मराठ्यांच्या लेकराच्या तोंडात तुम्ही दुपारीच माती टाकली, तुम्ही विष पाजलं, जर असं केलं असेल तर जी लाट आहे मुंडेच्या विरोधात तिचा फायदा तुम्हाला झाला. आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की मी गेला असताल तर मी गद्दारच आहे, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं असं मला वाटतंय. पण तरीही पुन्हा वाटतंय की ते गेलेच नसतील, ते या लढ्यात कायम राहतील, हे लढा लढू लागतील. इतक्या लवकर गद्दाराच्या यादीत ते जातील असं वाटत नाही, कारण शेवटी गोरगरीब मराठ्यांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला होता आणि त्यांचे लोक लेकरं जाळात फेकून देऊन त्यांना वांग्यासारखं भरीत केल्यासारखं होरपळून काढतील. आपलाच माणूस आपलीच मान तोडील, आपलाच माणूस हातात हात दिलेला हात कोपऱ्यापासून छाटून टाकेल असं मराठ्यांना वाटत नाही. आणि तसं जर झालं असेल तर हे मराठ्यांचा झालेला विश्वासघात मराठी कधीच विसरणारही नाहीत आणि मराठ्यात ताकद सुद्धा आहे.
संतोष देशमुख प्रकरणात महाराष्ट्र पिंजून काढत मुंडे बहीण भावावर टीका करणारे सुरेश धस चर्चेत आले आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी थेट मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याचं समोर आलं आहे. यावरून राजकीय वर्तुळात उलटसुलट प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर सुरेश धस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट घेतल्याचं समोर आलं आहे. यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त केला आहे. शत्रूपेक्षा मोठा धोका दिल्याची टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं की, मला ऐकायला मिळालं आहे, मला यावर जास्त बोलता येणार नाही, मी माहिती घेणार आहे. मराठा समाजाने त्यांच्यावर खूप मोठा विश्वास दाखवला आहे, परंतु राजकारणाच्या आहारी जाऊन समाजाशी दगाफटका करणे चुकीचे आहे. त्यांनी निवडून आल्यानंतर पंकजा मुंडे यांना शुभेच्छा देणार नव्हते. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं की, मला ऐकायला मिळालं आहे, मला यावर जास्त बोलता येणार नाही, मी माहिती घेणार आहे. मराठा समाजाने त्यांच्यावर खूप मोठा विश्वास दाखवला आहे, परंतु राजकारणाच्या आहारी जाऊन समाजाशी दगाफटका करणे चुकीचे आहे. त्यांनी निवडून आल्यानंतर पंकजा मुंडे यांना शुभेच्छा देणार नव्हते. बीडमध्ये समाजातील व्यक्तीची हत्या झाली, त्यात धनंजय मुंडे यांची भेट घ्यायला कसे गेले, ही खूप शॉकिंग आहे. मला आजही वाटत नाही, मी अजून बघितलं नाही, मला वाटत नाही. मनोज जरांगे पुढे म्हणाले, सुरेश धस कशासाठी गेले याबाबत काही माहिती नाही. त्यांच्यावर खूप विश्वास टाकला होता, समाज खूप मानायला लागला होता, हा माणूस समाजासाठी लढायला लागला होता. समाजाने काही कमी पडू दिलं नाही. आम्ही निवडणुकीत खूप लीड लिहिली होती. ज्यांनी धसाचं तोंडही बघितलं नव्हतं अशा जवळपास 300 गावातील तरुणांनी त्यांच्यासाठी काम केलं होतं. इतक्या लवकर पळ काढतील, समाजाला संकटात सोडतील, मला कधीही वाटलं नव्हतं. ही बाब खरी असेल तर दुर्दैव आहे. वंजारी ओबीसी समाज वेठीस धरण्यात आलं होतं. एका गुंडाची टोळी चालवणाऱ्याला भेटायला जाणे हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे. मी मराठ्यांसाठी खंबीर आहे. राजकारणी त्यांच्या फायद्यासाठी असतात. देवेंद्र फडणवीसांनाही एवढा धोका दिला नव्हता, शत्रूपेक्षा मोठा धोका दिला आहे, असा टोला जरांगे पाटील यांनी दिला आहे.